चरणी नतमस्तक होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांना त्रिवार मानाचा मुजरा करते. ज्यांनी राज्यघटना दिली आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते. ज्या ज्या महापुरुषांनी आपल्याला एक चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून स्वतःचं आयुष्य खर्ची केलं, अशा सर्व महापुरुषांना या ठिकाणी वंदन करते. आज लोह्यामध्ये बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड बुलढाणा याच्या स्थलांतराचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर माननीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेब यांचा अध्यक्षपद असा दुग्ध शर्करा योग आपल्या लोह्यामध्ये आज घडून आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचे लाडके नेते माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या हस्ते आज बुलढाणा अर्बन बँकेच्या नवीन शाखेचं, स्थलांतरित शाखेचं उद्घाटन हे त्या ठिकाणी होणार होतं. पण काही कार्यक्रमानिमित्त साहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही आणि त्यांची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्या शाखेचं उद्घाटन हे झालं, माझ्या हस्ते झालं, हे मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करते. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमाच्या आमचे मार्गदर्शक माननीय किरण चाचू वट्टमवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे डॉक्टर पंजाबरावजी देशमुख काका, माननीय केशवरावजी मुकदम, दत्तात्रयजी वाले, छत्रपती भाऊ धुतमल, भास्करजी पवार, संभाजी भाऊ चव्हाण, श्रीनिवासजी बंडेवार, नरेंद्रजी गायकवाड, सोनूभाऊ संगेवार, सुनील भाऊ मोरे, बालाजीराव चव्हाण, आमच्या भगिनी मीनाताई चव्हाण, उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी बुलढाणा अर्बनचे मनपूर्वक कौतुक करते, त्यांचं खूप खूप अभिनंदन करते की खऱ्या अर्थाने लोहासारख्या एका प्रगतशील तालुक्यामध्ये, ठिकाणामध्ये या ठिकाणी अर्बन बँक आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमचे येथील शेतकरी मंडळी, व्यापारी मंडळी आपल्या संस्थेला त्या ठिकाणी देतात. महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यांमध्ये या ठिकाणी दिसून येतात आणि अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती होत आणि आपण जो सामाजिक कार्याचा वसा हाती घेतला आहे तो वसा अखंड चालत राहो या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा आदरणीय झंवरजी, सुकेशजी यांना खूप खूप पुढील भविष्य कार्यासाठी आणि त्यांच्या उत्कृष्ट कामासाठी शुभेच्छा देते. आणि खूप वेगळं क्षेत्र आहे, स्वतः डॉक्टर असून सुद्धा सहकार क्षेत्रामध्ये येऊन लोकांची सेवा करणं हे फक्त ध्येयवेडी लोक करू शकतात. त्यामुळे निश्चित या ध्येयवेडेपणासाठी मी मनापासून कंधार लोहा तालुक्याचे आमदार आणि त्यांच्या सर्व परिवाराच्या वतीनं आपल्याला.